नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कोथिंबीरच्या भावामध्ये वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. आजचे कॅरेटचे भाव किती होते हे तर आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी बाजार समित्यांनी आत्तापर्यंत अपडेट केलेले भाव पाहूया. कोल्हापूरची आवक होती तीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुणे मांजरीची आवक होती सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त आठ रुपये प्रतिनग. छत्रपती संभाजीनगरची आवक होती तेरा हजार तीनशे नग, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सातशे रुपये प्रति शेकडा. खेडची आवक होती पाच हजार नग, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अकराशे रुपये प्रति शेकडा. श्रीरामपूरची आवक होती तीन हजार सातशे नग, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त पाच रुपये प्रतिनग. अकलूजची आवक होती त्रेचाळीसशे पन्नास नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात रुपये प्रतिनग. सोलापूरची आवक होती आठ हजार सातशे अठ्ठ्याहत्तर नग, कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त पाचशे रुपये प्रति शेकडा. तर अमरावतीची आवक होती एकशे आठ क्विंटल, कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती तीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडी मार्केटची आवक होती एक लाख सत्तावन्न हजार सातशे तीस नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त अकरा रुपये प्रतिनग. पुणे खडकीची आवक होती आठशे नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात रुपये. पुणे पिंपरीची आवक होती अठ्ठावीसशे पन्नास नग, कमीत कमी सहा, जास्तीत जास्त नऊ रुपये प्रतिनग. पुणे मोशीची आवक होती सव्वीस हजार सहाशे नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त आठ रुपये प्रतिनग. तर नागपूरची आवक होती तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती चारशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति क्विंटल. चांदवडची आवक होती चारशे सत्तर नग, कमीत कमी आठ, जास्तीत जास्त तेरा रुपये प्रतिनग. मंगळवेढ्याची आवक होती बत्तीसशे नग, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त बारा रुपये प्रतिनग. तर कामठीची आवक होती आठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. रत्नागिरीची आवक होती चोवीसशे नग, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति शेकडा. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती पाचशे बावीस क्विंटल, कमीत कमी अकराशे, जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख चौपन्न हजार सातशे नग, कमीत कमी दोनशे एक, जास्तीत जास्त एकवीसशे एक रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव आपण जसेच्या तसे पाहिल्यात. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणाऱ्या कोथिंबीरच्या कॅरेटचे दरे साधारण दोनशे सव्वा दोनशे रुपये प्रति कॅरेटच्या आसपास पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर आहेत चांगल्या मालाचे दर आहेत. आपल्या मालाच्या प्रतीनुसार दर कमी जास्त असू शकतात.